तर इथे बघू शकता आजच्या टिफिनमध्ये बनवणार आहे मी लौकी, त्याला दुधी भोपळासुद्धा म्हणतात. तर इथे कापून घेतलेला आहे मी कांदा, हिरव्या मिरच्या, दोन टमाटर आणि लौकी, दुधी भोपळा आणि आलूसुद्धा कापलेला आहे. आणि थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे सोबत मी, की याच्यामध्ये टाकून छान वाटते भाजी, टेस्ट वाटते. आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी आलं अद्रक लसणाची पेस्ट, ते करून ठेवलेली आहे फ्रीजमध्ये ती. आणि इथे मांडलेली आहे कढी, आणि कढी इग्नोर करा कारण की ही कढी म्हणजे यूज किती घासली तरी यूज केल्यावरती काळीच होते आणि खूप वर्ष झालेले आहे आणि तेल तेल तडल्यामुळे ही अशी काळी झालेली आहे. तर ते कढई तापाला ठेवलेली आहे, यात टाकणार आहे मी तेल. तेल गरम झालेलं आहे तर मी यात टाकत आहे मोहरी, दोन चमचे मोहरी टाकली आहे आणि मोहरी छान तडतडू द्या आणि त्यानंतरच बाकीचं सामान टाका. मोहरी छान तडतडली, आता याच्यात मी जिरा टाकणार, जिरा टाकलेला आहे आणि थोडीशी हिंग हिंग टाकणार आहे मी. आणि आता आपण टाकूया कांदा. बघू शकता कांदा आणि मिरची टाकलेली आहे आणि मिरची छान बारीक केली आहे मी, खूप छान मस्त. आणि याला छान गोल्डन फ्राय होऊ द्या, थोडा वेळ होऊ द्या आणि त्यानंतर याच्यात टमाटर टाकणार. तर मी याच्यात टाकलेला आहे गोडलिंबाचा पाला सुकलेला, कारण की मी मागे स्टोअर करून ठेवलं होतं या यामध्ये, तर स्टोअर करून ठेवला होता. तर आणखीन आहे ते ही बॉटल मी आता पूर्ण फिल करून टाकणार आहे, पूर्ण भरून टाकणार ही बॉटल. आता मी दुसरी आणखीन आहे माझ्याकडे पुष्कळ गोडलिंबाचा पाला ठेवून आणि झाडाला पण आहे, पण मला हा सुकलेला आधी संपवायचा आहे, त्यानंतर मग मी हिरवा यूज करणार. तर बघू शकता कांदे आपले होत आलेले आहे आणि तुम्हाला फास्ट करायचं असणार तुम्ही हलकंसं मीठ टाकू शकता. तर बघू शकता हे आता मी नंतर फिल करणार, याला ठेवून देते. थोडं गॅसचं पॉवर वाढवलेलं आहे मी.
आणि आज मस्त प्रमाणात पाणी येत आहे. काल रात्रीपासूनच पाणी सुरू झालं, तर झड आहे, पाणी सुरू आहे मस्त. तर याच्यात मी टाकून बघू शकता तुम्ही, हलकेसे नरम झालेले आहे कांदे. आणि यात मी टाकून घेते आता टमाटर. यात टमाटर टाकून घेतलेला आहे आणि छान फ्राय करून घेते टमाटर. आणि टमाटरसुद्धा नरम होऊ द्या, त्यानंतर तुम्ही बेसिक मसाले टाका. तर टमाटर होऊ देते, तिथपर्यंत मी तुम्हाला बाहेरचं दाखवते. तर बघू शकता तुम्ही, पाणी सुरू आहे, पाऊस सुरू आहे आणि असे गांडूळ येत आहे. तुम्हाला कशी सांगू, पुन्हा हे गांडूळ बघा, हे बघू शकता तुम्ही, पूर्ण गांडूळ येत आहे घरात. हे बघा गेटवर चढलेलं आहे, तर ते घरात येत आहे, त्यामुळे मी इथे थोडं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे काही जेणेकरून ते येणार नाही. तर आज किती दिवसानंतर पाऊस पडत आहे, हलकासा थंडावा झाला, गरम आहे पण थंडावाच आहे सुरू. आणि इथे माती ठेवली आहे मी, कारण की ती माती कसं गडा आहे, तर पावसाच्या पाण्याने ती पूर्ण नरम होऊन जाणार आणि त्यानंतर मी त्याला त्यामध्ये मला झाडं लावायची आहे, तर म्हणून मी ते पावसात ठेवलेली आहे बालटी. आणि इथे बघा टँकर आलेला आहे, कारण की ज्यांच्याकडे विहिरी आहे त्यांच्या विहिरी आटलेल्या आहे, अजूनसुद्धा पाणी आलेलं नाही आहे विहिरीला. तर घरोघरी ट टँकर येत आहे, गव्हर्मेंटचं टँकर आहे, हे सगळ्यांना टँकर पाणी सप्लाय करत आहे. ज्यांच्याकडे प विहिरी आटलेल्या आहे त्यांना टँकर येते, दिवसातून तीन वेळा टँकर येते. तर म्हणजे पाण्याची वगैरे सोय केलेली आहे. अजून कॉर्पोरेशनचे नळ यायचे आहे इथे, तर येणार ते समोर कॉर्पोरेशनचे नळसुद्धा येणारच आहे, पण तिथपर्यंत म्हणजे टँकरनी पाणी सप्लाय करतात लोकांना. तर बघू शकतात पाऊस वगैरे पडल्याने छान मस्त ओलावा झालेला आहे. आणि इथे बघा घरासमोर टाकलेलं आहे रेती, कारण की समोरच्या घरी काम सुरू आहे, वॉल कंपाऊंडची भिंत टाकत आहे ते लोक. तर त्यांनी मला विचारलं होतं की बाबा रेती तर टाकू शकतो का, तर मी हो म्हणालं, टाकून द्या, कारण की आपले शेजारी आहे तर शेजारी धर्म आपल्याला करावाच लागतो. आणि रेत म्हणजे सामान मटेरियल टाकणारसुद्धा कुठे, कारण की जागाच नाही आहे मटेरियल वगैरे टाकायला. तर त्यांची ती रेती वगैरे पडलेली आहे, तर काम झाल्यावरती साफ होऊन जाणार. आणि इथे बघा आपले टमाटर कांदे छान मस्त प्रमाणे फ्राय झालेले आहे. आता याच्यात टाकणार मी बेसिक मसाले, हळद, तिखट. आणि तिखट टाकताना विचार करून टाका, कारण की आपण अगोदर दोन मिरच्या टाकलेल्या होत्या. धने पावडर, आणखीन याच्यात काहीच नाही पडत. आणि मीठ टाकून घेऊया. तर मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी बघू शकता कस्तुरी मेथी टाकलेली आहे. आणि छान मिक्स करून घेते मी.
आणि यामध्ये आता टाकते दुधी भोपळा आणि आलू. म्हणजे याला कमी पॉवरवरच ठेवायचं आहे. आणि बारीक काप कापल्याने काय होते, बारीक काप कापले ते आणखीन चिमतात आणि मुलांना सुद्धा चांगलं वाटते बारीक काप काप कापलेलं. आणि डाळसुद्धा टाकून देते. आणि डाळ तुम्ही टाकून बघा, खूप छान वाटते भाजी. आणि आता याला मी कमी पॉवरवर कमी पॉवरवर ठेवून देणार आहे चिमेपर्यंत. तर इथे बघू शकता मी झाकून ठेवलं होतं पाच मिनिटे. तर याला पाणी सुटल्या सुटलेलं आहे. तर तुम्हाला मी म्हणत आहे की यामध्ये पाणी नको टाका, तसंच शि शिजू द्या कमी पॉवरवर. कारण की बघू शकता एक लौकीला स्वतःचंच मध्ये पाणी राहते, तर लौकी फार पाणी सोडते. लौकीमध्ये पाण्याचं स्तोत्र फार जास्त असते, त्यामुळे तर लौकी बघू शकता पाणी सुटलेलं आहे. आणि याला अजून मी शिजवणार आहे. आणि तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही टाकू शकता. तर मी याला मला नाही लागत आहे कारण की पाणी सुटलेलं आहे. तर मी कमी पॉवरवरच याला झाकून ठेवणार आणि होऊ देणार पाणी. तर चला आता कणिक मळून घेते. तर इथे बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे बघू शकता. आणि फार टेस्टी लागते, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा एकदा. तर रेडी आहे आपली भाजी. कामं वगैरे झालेले आहे, पूजा वगैरे झालेली आहे, सगळं झालेलं आहे. तर आता मी जेवण करते, या सगळेजण जेवायला. श्री स्वामी समर्थ. बघा मी आता टेरेसवर आली आहे जेवण वगैरे करून. आणि हा आहे गवती चहा. याला मी पाण्यामध्ये ठेवलं होतं, तर याला बारीक बारीक अशा जडा आलेल्या आहेत. तर याला मी लावणार आहे आता ह्या टबमध्ये. हा टब आहे एक, मागच्या वर्षी मी यामध्ये माती वगैरे टाकून याच्यात छान मस्त मिरच्याचे रोपं वगैरे लावले होते, सांबार लावलं लावला होता. तर आता ते रोपं वाढून गेलेले आहे पूर्ण. आणि हे एवढ्याशा रोपांनी पुष्कळ मिरच्या दिल्या होत्या. मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे सुद्धा. आणि आता ही रोपं बघा पूर्ण वाढून गेलेले आहे. तर मी याला काढून घेते. तर बघू शकता माती नरम आहे, ओली आहे, म्हणून ते पटकन निघत आहे आणि पटकन निघत आहे बघू शकता.
आणि आता याच्यामध्ये मी लावणार आहे ते गवती चहा. गवती चहा म्हणजे मागे आणला होता अविनी, तर ते वाळून गेलं होतं, तर त्याच्यातले मी काही पाण्यात ठेवले होते, तर त्याला छान कोंबा आलेले आहे. आता ते लावल्यानंतर बघूया, म्हणजे जडांनी माती पकडली तर रोप लागणार, नाही पकडली तर नाही लागणार. आणि ह्या साईडला मी ह्या साईडला मी एक लौ लौकी लौकी नाही आपलं काकडी लावलेली आहे. बघू शकता काकडी लावलेली आहे इथे मी. माझ्याकडे काकडी होती, ती पूर्ण पिकून गेली होती, तर त्याला मी थोडीशी मधातून कापली आहे आणि ते मातीमध्ये लावून दिले, कारण की पावसाळ्यात कोणती वस्तू कोणती भाजीपाला लावा पटकन लागते, तर ते मी लावलेलं आहे. आणि ह्या साईडला लावणार आहे मी ते गवती चहा. इथे छोटासा गड्डा करून घेते आणि त्या गड्ड्यात मी रोप लावून घेते पटकन. बघू शकता इथे मी लावून घेतलेले आहे. आता बघू हे किती दिवसात रोपं म्हणजे लागतात. तर आता मी लावलेलं आहे याला आणि पावसाच्या पाण्यात ल लवकर लागतात. तर बघूया आता किती दिवसात म्हणजे ग्रो होणार, म्हणजे ते वाढते का जगते मला तेवढं नाही माहीत, पण मी लावून बघितलं आहे. लागलं तर फारच छान, कारण की गवती चहा माहिती आहे तुम्हाला हेल्थसाठी खूप छान आहे. आणि आपण रोजच्या चहामध्ये एकतरी पान टाकून चहा पिला तरी चांगलं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये पण थोडंसं पान टाकून ते पाणी पिलं, गरम पाणी तरी चांगलं आहे. तर लागले पाहिजे. तर आता हे रोप आहे वाढलेलं, तर मी साईडला फेकून देते. बघू शकता पाणी आलं आहे. साईडला प्लॉट खाली असल्यामुळे तेवढं टेन्शन नाही आहे. बघू शकता पूर्ण गवतं गवतं लागलेलं आहे. आणि इथे आलेला आहे मला माझा पार्सल. तर हा पार्सल आहे चप्पल स्टँडचा, शू रॅक आहे. तर मी मा मागितला आहे मिशोवरून, तर तो पार्सल मला आज रिसीव झालेला आहे. बघू शकता मोठ्या बॉक्समध्ये पॅकिंग पॅकिंग केलेले आहे, पॅकेजिंग छान आहे. आणि हा मला पडलेला आहे तीनशे रुपयामध्ये. तर मी अगोदर म्हटलं तीनशे रुपयाचा बोलून बघते कसं आहे काय आहे. तर याला मी आता ओपन क करायला बसली. आता जस्ट पार्सल आला होता, तर मी माझ्याशी काही राहून नाही झालं. मी म्हटलं नाही, पहिले मी ओपन करते, तुम्हाला दाखवते आणि नंतर सांगते. तर बघू शकता इथे मी पॅकिंग खोलत आहे आणि पॅकिंग खूप म्हणजे मला वाटलं की साईडहूनच मधातूनच त्याला हे असणार, पण साईडहून त्या साईडला त्याची ओपनिंग दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर प्लॅस्टिकचं आहे, फायबर आहे. हे पायदान फायबरच्या दिलेलं आहे, मला वाटतं मेटलच्याच असणार. आणि हे जे स्टँड दिलेलं आहे ते मेटलचं आहे, पायदान फायबरची आहे आणि स्टँड साईडचे जे स्टँड आहे ते मेटलचे आहे. आणि एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये ते दिलेलं आहे व्यवस्थित आणि पॅकेजिंग वगैरे खूप व्यवस्थित दिलेले आहे. कुठंही तुटलं नाही आहे, कुठेही चेपटं चुपटं काहीच नाही आहे.
आणि मी निवांतपणे बसून सगळं खोल खोलखाल करून बघत आहे. आणि हे बघा, हे दिलेलं आहे, याला तुम्ही हँगिंगसुद्धा करू शकता. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे बरोबर रॅप केलेली आहे बघा आणि स्टिक केलेली आहे. आणि इथे दिलेले आहे नट, तुम्हाला म्हणजे नट वगैरे दिलेले आहे फिटिंग करासाठी. आणि मला तर वाटलं होतं की नट एक्स्ट्रा दिले असेल, पण एक्स्ट्रा नाही दिलेलं आहे. जेवढे जेवढे होल आहे तेवढेच नट दिलेले आहे. आणि बघू शकता हे स्क्रू स्क्रू दिलेले आहे. तर याला साईडमध्ये ठेवते ना, आता तुम्हाला हे दाखवते बघा, यालासुद्धा टेपने कवर केलेलं आहे. तर मी प्रत्येक गोष्ट चाकूनीच कापत आहे, तेवढा कोण वेळ लावणार आहे काटण्यासाठी. <laughs> तर बघा, हे सुद्धा फायबरचंच आहे आणि याला वरतून हॉल दिलेला आहे आणि मला आवडलं, बेस्ट आहे, छान आहे. तीनशे रुपयात आणखीन तुम्हाला काय भेटणार आहे. तर असं मी म्हणजे बोलून बघितलं की कसं आहे काय आहे. आता ते तिथपर्यंत टिकणार तिथपर्यंत. आणि क्वालिटी खूप छान आहे याची, क्वालिटी वगैरे मला आवडली, बेस्ट आहे क्वालिटी वगैरे. आणि पायदान पण खूप छान असं लंबा वगैरे आहे. बघा, तीन तीन भेटलेलं आहे मला, तीन शेल्फ भेटलेले आहे ब याच्यामध्ये. आणि हे मेटलचं आहे, याला बघा तुम्ही मेटलचं आहे म्हणून याला बरोबर प्लॅस्टिकने कवर केलेलं आहे प्लॅस्टिकने. तर आपण ते कवर काढून घेऊया आता. आणि हेवी नाही आहे, जास्त हेवी नाही आहे, कारण की ते स्टँड करायचं आहे तर एकदम हेवी नाही आहे. म्हणजे पाईप म्हणा तुम्ही, मेटलचा पाईप म्हणू शकता याला, पाईप आहे. आणि याला बघा, याला छिद्र दिलेलं आहे स्टँड करासाठी. तर मला क्वालिटी वगैरे आवडली, म्हणजे आपल्या बजेटनुसार क्वालिटी छान आहे. बाहेर मस्त पाऊस सुरू आहे, आज पाणी मस्त येत आहे. तर बघा, एक एक वस्तू काढायला प्रत्येक गोष्टी टाईमच लागत असतो. तर हे असं आहे. तर मी विचार केला की याला आता स्टँड करू कशी, तर कारण की एक जण पकडायला पाहिजे नव्हतं. तर याला बरोबर साईज वाईज म्हणजे गड्डे वगैरे दिलेले आहे, सेम आहे. तर याला असं म्हणजे प एक जण पकडायला पाहिजे नव्हतं, तेव्हाच ते आपण स्क्रू टाईट करू शकणार. तर अवी आले की मी त्यांना सांगते की मला लावून द्या म्हणून, तर त्यांची वाट प पाहते. तर मला आवडलं, हे खूप बेस्ट आहे. तर मी नंतर याला स आले की त्यांना म्हणते. आणि अवी आली की बघा, अवी आल्यावर मी म्हटलं त्यांना की स्टँड लावून द्या, तर ते बघा त्याला पकडायला पाहिजे, तर सगळे मिळून स्टँडला स्क्रू टाईट करायला लागले.
आणि एक जण पकडायलाच पाहिजे होतं, तर त्यामुळे मग मी लावलं नाही. तर मग अवी आल्यानंतर त्यांनाच म्हटलं की लावून द्या बुवा म्हणून. तर आवडलं मला हे, छान वाटलं मला. क्वालिटी वगैरे खूप छान आहे, बेस्ट आहे आणि अवीलासुद्धा आवडलं. तर आम्ही आता विचार करू याला कुठे ठेवायचं आहे, काय ठेवायचं आहे. आणि हे सगळे कामं झाल्यानंतर मी आली दवाखान्यात. मला डोळ्याचं चेकअप करायचं होतं आणि अवीलासुद्धा करायचं होतं, तर दवाखान्यात आली आहे. तर दवाखान्यात आम्हाला दोघांना नंबर दिलेला आहे चष्म्याचा. तर आता चष्मे वगैरे करावं लागणार आम्हाला. की तर आम्ही दवाखान्यात आमचं चेकअप वगैरे झालं आणि आम्ही येताना झाडं वगैरे आणले थोडेसे विकत. तर बघा मी ह्या बाल्टीमध्ये लावलं झाड, फुरसदीनी लावलं.
जेवढं म्हटलं तेवढं कर.
मला ते लावताना म्हणजे व्हिडिओ वगैरे काढला नाही, कारण की पाऊस खूप सुरू होता. तर मी साईडला बसून पूर्ण हे झाड लावून टाकलं. आणि आता हे झाडं लावायची आहे, ह्या झाडासाठी बाल्टी साईडला ठेवली आहे, ती खाली करायची आहे मला. आणि एकाच बाल्टीमध्ये हे रोपं लावून देणं म्हणजे गुलाबाची झाडं लावून देणार आहे मी. आणि साईडला बघू शकता तुम्ही कनेरला किती फुलं आलेले आहे. बघा छोटूसंच झाड आहे कनेरचं, पण किती फुलं आलेले आहे. मला खूपच छान वाटलं. एवढे फुलं पाहून आपल्या घरी खूप छान वाटते.